नमस्कार. शेवटी भूमीने कोर्टामध्ये आयत्यावेळी रिपोर्ट आणून क्षितिजाची केस जिंकलेली असते. त्यामुळे क्षितिजा भूमीजवळ आलेली असते. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली भूमीचे आभार मानते आणि भूमीला बोलते, भूमी, खरंच मानलं पाहिजे तुला. आज आई म्हणून तू शेवटी ही केस जिंकलीसच. खरं तर माझंच चुकलं, मी उगाचच तुझ्याशी पंगा घेतला होता. खरं तर मी असं वागायलाच नको होतं. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, खरं सांगू काय ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मला तुमच्या बोलण्याचं अजिबात वाईट वाटलं नाही. कारण तुम्ही जे काही बोलत होता ते तुम्हाला दाखवण्यात येणाऱ्या पुराव्यांवरती बोलायला पाहिजे. पण खरं सांगू का गीतांजली मॅडम, तुम्ही चुकलात. तुम्ही वकील आहात ना, तर एखाद्या माणसाला तुम्ही ओळखलं पाहिजे. एखादा माणूस खरंच खोटं बोलतोय का तो जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न करतोय हे तुम्हाला समजलं पाहिजे होतं. तेव्हा लगेच गीतांजली बोलते, हो खरं आहे तुमचं. खरं सांगायचं तर माझंच चुकलं. खरं तर मला कधी कधी वाटायचं की तुम्ही खूपच खरे आहात, पण नाही. खरं सांगू का, माझं खूपच मोठा गैरसमज झाला होता. मला जे सांगण्यात आलं होतं ते चुकीचं होतं. <clears throat> मी खरंच तुमची माफी मागते. आणि तिथून गीतांजली मॅडम निघून जातात. तर इकडे पौर्णिमा आणि रागिणी खूपच चिडलेले असतात. पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, एवढं सगळं केलं, एवढं सगळं घडवून आणलं, तरी सुद्धा त्या भूमीला तिची मुलगी मिळालीच. आता काय करावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळतच नाही आहे की हे सर्व झालंच कसं काय. तेवढ्यात मात्र रागिणी बोलते, पौर्णिमा तुझं नीट लक्ष नव्हतं म्हणून तर या गोष्टी आपल्या हातातून निसटल्या. तेव्हा पौर्णिमा बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुमचं? अहो आई, मी काही प्रयत्न केले नाहीत का? मी भरपूर प्रयत्न केले, पण तुम्ही सुद्धा जरा प्रयत्न करायचे होते ना. तुमचे प्रयत्न कमी पडले या बाबतीत तुम्ही काहीच बोलत नाही. तुम्ही मात्र मला सुनावून मोकळे होताय. जरा तरी विचार करा ना आई तुम्ही बोलताना. त्यावेळेला रागिणी बोलते, हे बघ पौर्णिमा, मला शिकवायचं नाही. मी काय योग्य वागायचं आणि काय चुकीचं हे माझं मी बघेन, पण तुझं मात्र तू स्वतः बघ. आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय बरं का पौर्णिमा. खरं सांगायचं तर मला तुझी गोष्टच पटत नाही आहे. तेव्हा मात्र पौर्णिमाला खूपच राग आलेला असतो. पौर्णिमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच कट. आता काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीचा अजिबात विचार करणार नाही म्हणजे नाही.
आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्या भूमी आणि आकाशला उद्ध्वस्त करणं एवढंच माझं आता ठरलेलं आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अगं माझं सुद्धा तेच मत आहे, पण आता करायचं काय? आता ती रागिणी त्या आकाशचे कान भरणार आणि तो आकाश सुद्धा आता त्या भूमीचं सगळं काही ऐकणार. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, आई तुम्हाला काय झालंय? तुम्ही असं काय काय बोलताय? रागिणी काय कान भरणार? अहो भूमी कान भरणार बोला ना. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मला समजतच नाही, असं वाटतंय सगळे डाव फसत चाललेत, सगळं काही हातातून निसटत चाललंय, आता काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घेतला पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही राहू शकत. तेव्हा मात्र मोठ्यानी पौर्णिमा बोलते, तुम्ही काळजी करू नका, आपण काही ना काहीतरी करू, पण त्या आकाश आणि भूमीला आपण उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत राहायचं नाही. तेव्हा रागिणी बोलते, हो, त्या आकाश आणि भूमीला तर मी उद्ध्वस्त करणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तर इकडे भूमी आकाशला म्हणत असते, आकाश, सगळ्या गोष्टी जरी आपल्या मनासारख्या होत असल्या तरी एक गोष्ट मात्र आपल्या मनासारखी होत नाही आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी कोणती गोष्ट? तू मला नीट सांगशील का? तू जर का मला नीट सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला कोणाचंही काहीच ऐकायचं नाही आणि आता विषय समाप्त झाला. आता तर या गोष्टी बाबतीत मला त्रास होतोय, त्रास, आणि प्लीज या सर्व गोष्टी जर का थांबल्या तर बरं होईल आणि लवकरात लवकर या सर्वच गोष्टी संपुष्टात येतील. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, नाही आकाश, जोपर्यंत आपल्याला तो मास्टर माइंड कोण आहे कळत नाही तोपर्यंत मी शांत राहू शकत नाही. हे सगळं रागिणी ऐकत असते आणि रागिणी स्वतःशीच बोलते, भूमी तू ही केस भलेही जिंकली असशील तरी सुद्धा तू मास्टर माइंड पर्यंत पोहोचणार नाहीस, कारण मास्टर माइंड म्हणजे मास्टर माइंडच असतो. आता असा काही प्लॅन रचेन की तू त्याच्यात चांगलीच अडकशील. तेवढ्यात खालून अमोली मोठमोठ्यानी, रागिणी पटवर्धन, पौर्णिमा पहिल्यांदा खाली या. तेव्हा मात्र रागिणी स्वतःशीच बोलते, ही अमोली इथे कशाला आली आहे? वाट लागली आता, ही बहुतेक वाट लावणार, माती खाणार ही बहुतेक. तेवढ्यात मात्र भूमी सुद्धा आकाशला बोलते, अमोली आणि ती आत्यांच्या आणि पौर्णिमाच्या नावाने का ओरडत आलीये? तेव्हा आकाश आणि भूमी सुद्धा खाली आलेले असतात. रागिणी आणि पौर्णिमा सुद्धा येते. त्यावेळेला पौर्णिमा बोलते, अमोली अमोली काय झालं? अगं एवढ्या मोठमोठ्यानी का ओरडतेस? तेव्हा अमोली कसलाही विचार न करता पौर्णिमाच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावते. रागिणी येताच रागिणीवरती हात उचलते आणि ती स्वतःचा हात आवरता घेते.
आणि ती रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन, खरं सांगायचं तर तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. रागिणी पटवर्धन, तुझ्याशी खरं तर बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आणि पाताल यंत्री बाई आहेस तू. कारस्थानी तर तू आहेसच. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र रागिणी बोलते, काय झालंय? तू माझ्यावरती कसले गलिच्छ आरोप करतेस? अगं मी काय केलंय? त्यावेळेला भूमी बोलते, एक एक मिनिट आत्या, जरा शांत बसाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी पौर्णिमा भूमीला बोलते, काय शांत बसाल का? ती आमच्यावरती आरोप करणार आणि मी शांत बसणार? त्यावेळेला भूमी बोलते, पौर्णिमा, एक शब्द जरी तोंडातून काढलास ना तरी जीभ आसडून तुझ्या हातात देईन. तेव्हा मात्र पौर्णिमा गप्प बसते आणि ती अमोलीच्या जवळ जाते आणि अमोलीला बोलते, अमोली काय झालंय? तू असे का आरोप करतेस? तेव्हा लगेच भूमी मोठ्याने बोलते, बोल ना अमोली, तू असे आरोप का करतेस? त्यावेळेला लगेच अमोली बोलते, कारण हे सर्व या रागिणीने केलं होतं. या रागिणीनेच हे सगळं मला खोटं नाटं सांगितलं होतं. भूमी, मला कळलं असतं ना की क्षितिजा तुझी मुलगी आहे आणि खरोखर ती तुझी मुलगी आहे तर मी कधीच असं वागलेच नसते. मी खरं सांगू का, मी कोर्टात केस लढलीच नसती. तेव्हा लगेच आकाश बोलतो, अगं तुला साधं समजायला पाहिजे होतं ते. तू जे काही वागलीस ते खरंच खोट्याप्रमाणे वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा आकाशला बोलते, आकाश उगाच आमच्यावरती कसलेही आरोप सहन करणार नाही. त्यावेळेला भूमी बोलते, बघितलंस आकाश, तुझा या बाईवरती विश्वास. प्रत्येक वेळेला तू या बाईला एक संधी देत आलास, पण या बाईने मात्र तोंड घशीच पाडलं. आकाश, या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरची धूर्त बाई आहे ही. माझा तर या बाईवरती विश्वासच नव्हता. तेव्हा मात्र आकाश बोलतो, खरंच आत्या, आज तर तू मला लाज आणलीस, मान शर्मेने खाली घालायला लावलीस. तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तो विश्वास मात्र तू धुळीस मिळवलास. तू विश्वासाच्या लायकीचीच नाहीस हे तू सिद्ध केलंस. यापुढे विश्वास म्हणून मी तुझ्यावरती ठेवणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी भूमी आणि आकाश रागिणी आणि पौर्णिमाला पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.